नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. यंदा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने देशभर देशभरात साजरा केला जातो. रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. यावर्षी कृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नावा जन्मोत्सव असणार आहे. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरामध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात. तर उपवासाच्या काळामध्ये नुसता कोरा चहा पिऊन अनेक लोक उपवास ठेवतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकालाच्या दिवशी उपवास सोडतात. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचा विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्ध रात्री असं संबोधलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असा ज्योतिषशास्त्रामध्ये उल्लेख केलेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं जातं की या दिवशी अनेक जण काही उपाय सेवा करत असतात. तर या उपायांचा, या सेवेचा आपल्याला फळ देखील प्राप्त होत असतं. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सुंदर असा उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला उद्या गोकुळाष्टमीच्या दिवशी सकाळी घरामध्ये करायचा आहे. या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान आणल्यानं घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं, धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय आज या ठिकाणी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय करता करत असताना आपल्याला कसा करायचा आहे बघा. तर हा उपाय आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते सिद्ध होतात, म्हणजे त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच मिळतं. बघा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, म्हणजे जसं की नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीची असेल किंवा सुखशांतीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता. हा उपाय केल्यानं तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही संपूर्णपणे नष्ट होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आपल्या घरात आलेला पैसा हा टिकत नाही आहे. कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जातो. त्यामुळं घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात. तसंच कधी कधी काय होतं बघा, घरामध्ये सर्वजण कष्ट करतात, परंतु कष्टाला आणि मेहनतीला योग्य म्हणजे हवा तसा मोबदला मिळत नाही आहे. म्हणून यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या गोकुळाष्टमीच्या दिवशी नक्कीच करू शकता. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, प्रभावी आणि शुभ दिवस आहे. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जाहीर होत आहेत, तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत. आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. लवकर उठायचं आहे, तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे बघा, जर तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करू शकत असाल तर तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. बाळकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री केला जातो, परंतु उद्या सकाळी आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे, त्यांची पूजा थोडीफार आपल्याला करायची आहे आणि रात्री बारा वाजता तुम्ही त्यांचा जन्मोत्सव हा साजरा करू शकता. तसंच वातावरणामध्ये जेव्हा आपण हा उपाय करतो ना, तेव्हा ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होत असतं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान जे आहे तर ते लागणार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. जर तुळशीची पानं नसेल तर त्यांची पूजा पूर्ण होत नाही, ती पूजा पूर्णपणे अपूर्ण मानली जाते. म्हणूनच आपल्याला तुळशीच्या पानांचा हा उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक तुळशीचं पान लागणार आहे, परंतु या दिवशी तुळशीचं पान तोडलं जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच ही पानं तोडून ठेवायची आहेत. किंवा तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली जी पानं असतात ना ती घेऊन हा उपाय केला तरीही चालतं. जर तुळशीपाशी पडलेली पानं नसतील तर मग तिथं भरपूर भांडार आहे, तर तिथे या दिवशी तुळशीची पानं विकायला असतात बघा, तर तिथून सुद्धा तुम्ही बाजारातून तुळशीची पानं विकत आणू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीचा रोप असतं त्या घरामध्ये देवी देवतांची कृपा असते, त्यामुळे घरात सुखशांती नांदत असते. तुळशीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असल्याचे सांगितले जाते, म्हणून तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे आणि म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांचे काही उपाय केले तर माणसाचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलतं. म्हणून हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान तुम्हाला आणायचं आहे. स्वच्छ ते सर्वप्रथम आपल्याला धुवून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा लाल चंदन तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर तो आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे. एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या साहाय्याने त्या पानावरती तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसं की बघा, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, कुटुंबाची प्रगती किंवा इतर जी काही तुमची इच्छा असेल तशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्या चंदनानं किंवा कुंकवानं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं आणि त्या नाण्यावर तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर सुद्धा तुम्ही ठेवलं तरीही चालेल. हा उपाय आपल्याला देवघरामध्ये करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा म्हणजे श्रीकृष्णांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. हा तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुमची निश्चित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि संपूर्ण दिवस हे पान आपल्या तिथेच आपल्याला तिथेच ठेवायचे आहे. तुम्ही जर श्रीकृष्ण जन्माष्टमीमध्ये रात्री बारा वाजता साजरी करणार असाल तर त्यावेळेस तुम्ही ते पान जे आहे तर ते उचलून पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याचीसुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. हे पान संपूर्ण दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि ते एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुळस आहे तर त्या तुळशीच्या मुळाशी तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं आणि हे जे पान आहे तर हे तुम्हाला गाडायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पान तुळशीच्या मातीमध्ये पुरणार आहात त्यावेळीसुद्धा तुम्हाला तुमची इच्छा, मनोकामना जी काही आहे ते आवर्जून तुम्हाला व्यक्त करायचे आहे, म्हणजे बोलायचे आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीकृष्णाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे श्रीकृष्णांचं आणि श्रीकृष्णांना इतर कोणी व्यक्तीनं तुळशीची पानं जर अर्पण केलेली असतील तर त्यातलं एक पान जे आहे ते तुम्ही घरी घेऊन यायचं आहे.
आणल्यानंतर ना हे पान तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यानं आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती टिकायला सुरुवात होते. म्हणजेच आपण जे कष्ट करून आपल्या घरामध्ये पैसा आणतो तर तो पैसा जो आहे तो टिकतो. विनाकारण आपल्या घरातून पैसा हा खर्च होत नाही किंवा हातातून आपल्या वायफळ खर्च होत नाही. तर तो म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. जर तुमच्या घराजवळ श्रीकृष्णाचं मंदिर नसेल तर जेव्हा तुम्ही उद्या आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची पूजा करणार आहात आणि त्यांना जे आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार आहोत, पान अर्पण करणार आहोत, तर त्यातलं एक पान उचलून सुद्धा तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, आपल्या घराला वाईट नजर लागत असेल, तर घरातल्या व्यक्तींना जर वाईट नजर लागत असले असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे बघा, तुळशीचं एक पान जे आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे आणि खाली उंबरठ्यावरती लावू नका बघा, जेणेकरून जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येतो किंवा आतमधून बाहेर जातो तेव्हा आपल्या पायाला तर पाय ह्या पानावरती पडायला नको, कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या हातून या दिवशी पाप घडायला नको, म्हणून हे पान उंबरठ्यावरती ठेवू नका. उंबरठ्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जी चौकट असते तर तिथं आपण तोरण लावतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे किंवा चिटकवायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशीची पानांची माळ बनवून सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लटकवू शकता किंवा अटकवू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्तीसाठी, घरातील अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. हे द दोन उपाय आणि शेवटचे मी तुम्हाला सांगितलं ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त पहिला जो उपाय आहे हा आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेव.